पुरस्कार हे निमित्त असतं. पुरस्काराच्या निमित्तानं काय की आपण जे कार्य करतोय त्या कार्याची दखल कुठेतरी घेतल्या जावी, त्याची चर्चा व्हावी आणि या चर्चेमधनं प्रेरणा मिळावी लोकांना, असा तो उद्देश असतो. महाराष्ट्रभरातून वेगळ्या ठिकाणाहून आपण सगळे इथं आलात, आपल्या सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या वतीनं वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा तो पुरस्कार असतो, त्याची ती दखल असते. त्यापैकी काही लोक इथं नाही आहेत, त्यांचे प्रतिनिधी पण इथं आलेले आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण 2-2 मिनिटं या सगळ्यांना देऊयात आणि त्यांच्या कामाचं त्यांच्याच तोंडून आपण ते उल्लेख ऐकूयात. पुरस्कार प्राप्त लोकांना विनंती आहे त्यांनी समोर राहावं इथे आणि प्रत्येकांना समोर येऊन 2-2 मिनिटामध्ये आपल्या कामाबद्दल आणि तुमचा जो कन्सेप्ट आहे त्या कामाचा, त्या कन्सेप्टबद्दल इथं सगळ्यांसमोर थोडीशी एक 2-2 मिनिटाची चर्चा व्हावी, जेणेकरून त्या पुरस्काराची किंमत तर आहेच आहे, पण त्या कामाची तुमच्या तोंडून वदंता झाल्यानंतर एक जी पोच असते ती आपल्यापर्यंत ती इथे मिळू शकेल. नावं घेऊन बोलू की स्वयंप्रेरणा सगळे याल, म्हणजे आपल्याजवळ वेळेची जी कमतरता आहे ती भरून काढता येईल आपल्याला. स्वयंप्रेरणेनं मला असं वाटतं की जे पुरस्कार विजेते आहेत त्यांनी एकेकाने समोर यावं आणि आपापल्या कामाबद्दल अगदी 2च मिनिटामध्ये बोलावं. हां, या ना समोर या. चालू आहे.
Good morning. मला माहिती आहे महिलांना ऐकायची सवय नसते, कारण आपल्याला बोलायची जास्त सवय असते. आणि म्हणजे हे खूप काय म्हणतात खूप वेगळी कन्सेप्ट आहे की महिला आपल्या 3 दिवस ऐकून घेत आहेत. सॉरी, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण मला जो विषय मांडायचा तो मगाशी बोलायचा होता, कारण इथे मला जास्त आई पालक दिसत आहेत. मी बेसिकली बऱ्याच विषयांवरती सामाजिकमध्ये काम करते, पण माझा जो जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे बाललैंगिक शोषण. त्याच्या अगोदर मला एक स्टोरी सांगायची तुम्हाला, जी माझ्या बाबतीत घडलेली आहे. मी सेकंड इयर, म्हणजे माझं वयवर्ष आता 24 आहे आणि मी मागच्या 5 वर्षांपासून, म्हणजे माझ्या सेकंड इयरपासून बाललैंगिक शोषण जनजागृतीसाठी काम करते. झालं असं होतं की मी महिला कॉलेजमध्ये होते आणि शारदानगर म्हणून बारामतीतलं एक कॉलेज आहे, आपल्या राळेगण सिद्धीमधले पण बरीच लोकं तिकडे असतात, शिरूरमधले वगैरे. तर तिथे असं असतं की काही महिलांचे काही खास कार्यक्रम असतात, सपोज नागपंचमी वगैरे, तर वेगवेगळे मूवी दाखवले जायचे. आणि अशाच ऑडिटोरियममध्ये असताना आम्हाला पिंक मूवी त्यावेळी आला होता आणि पिंक मूवी दाखवला होता. आणि माझ्यासमोर बसलेली माझी अत्यंत जवळची मैत्रीण अचानक रडत बाहेर गेली. मला समजलं नाही काय झालं. मी तिच्या बाहेर म्हणजे मी तिच्या मागे गेली, तिला विचारलं काय झालं बाळा, का रडते? तर तिने बस मला हग केलं. पुढचं 15 मिनटं ती मला हग करून रडत होती. मला समजलंच नाही नक्की तिला बोलायचं काय, कारण अक्षरशः हुंदके देऊन की जी मुलगी माझ्या कॉलेजची टॉपर आहे, ज्या मुलीने नीटमध्ये सर 650 स्कोअर करून पण BScला ॲडमिशन घेतलं होतं, नीटमध्ये 650 स्कोअर not a joke.
मेडिकलला गेलो.
की तिचा नंबर फक्त I think Kolhapur साईडला तिचा नंबर वगैरे लागत होता, त्यामुळे तिने त्या दिवशी तिच्या घरच्यांनी घेऊन दिलं नव्हतं. अशी मुलगी ती मला हग करून रडत होते. मी तिला विचारलं काय झालंय काय झालंय. पहिले 15 मिनिट ती काहीच बोलली नाही. त्यानंतर एकच वाक्य बोलली, प्रज्ञा माझ्यावरती बलात्कार झालाय. मी सिरियसली शॉक होते की आत्तापर्यंत माझ्यासोबत म्हणजे मस्त माझ्या गप्पा गोष्टी करणारी मुलगी सडनली मला अशी कशी बोलते. तेव्हा मी तिला खूप वेळ शांत केलं. त्यानंतर तिला बोलवलं की काय झाले बाळा. त्यावेळेस ती मला सांगत होती की प्रज्ञा, मी पहिलीत असल्यापासून चौथीत असेपर्यंत रोज माझ्यावरती बलात्कार होत होता. हे मला शॉकिंग होतं. तुम्ही इमॅजिन करू शकता, एक 18-19 वर्षाची मुलगी जेव्हा तिच्या मैत्रिणीकडून ह्या गोष्टी ऐकते तेव्हा ती गोष्ट किती त्रासदायक असू शकते. पण त्यावेळेस गोष्टीचं गांभीर्य मला समजलं होतं. मी तिला म्हणलं ठीक आहे, ही गोष्ट कधी झाली आणि तू कसं काय सहन केलं. तर त्यावेळेस तिने मला सांगितलं, अरे मला माहीतच नव्हतं माझ्या बाबतीत काय होत होतं. तिचं बॅकग्राऊंड सांगते, तिच्या आई वडील दोन्ही टीचर, गव्हर्नमेंट टीचर. घरात त्यावेळी 1.5-2 लाख रुपये आरामशीर येत होते. तिचे वडील प्रिन्सिपल होते एका शाळेचे आणि कायम ओव्हर प्रोटेक्टिव्ह वातावरणात ठेवलेली. तिने सांगितलं की शिक्षक कॉलनीमध्ये असताना आईची शाळा 12 वाजता म्हणजे माझी शाळा 12 वाजता सुटायची, आईची 5 वाजता सुटायची. 12 वाजता शाळेतून घरी आल्यानंतर आम्हाला एका दादाकडे सोडलं जायचं आणि तो दादा, ज्याला मी दादा बोलत होते, तो माझा कायम शोषण करत होता. आणि मला त्यावेळी ती गोष्ट माहीतच नव्हती की बाबा माझ्या बाबतीत काय घडले. तिचं सगळं ऐकून घेतलं. त्यानंतर तिला विचारलं की ठीक आहे ना बाळा, ही गोष्ट घडून एक आत्ता 10 वर्ष झाले, आत्ता आपण सेकंड इयरला आहोत. तर तिने सांगितलं हा 10 वर्ष झाले, त्यावेळेस मी वाचले वाचले म्हणण्यापेक्षा चौथीनंतर ते थांबलं, कारण पप्पांची बदली झाली होती आणि पप्पांची बदली झाल्यामुळे ते गाव सोडून गेले. तिने मला सांगितलं की ही गोष्ट आठवण्याचं कारण असं की नागपंचमीच्या सुट्टीमुळे मी घरी गेले होते आणि तिथे तो मुलगा आला होता आणि माझे पप्पा मला म्हटले, बाळा ओळखलं का याने, लहानपणी याने तुझा किती छान सांभाळ केला होता. तिच्या मनाचं काय दुःख असेल जस्ट फील करा, ठीक आहे. तिला म्हणलं ठीक आहे, आता ह्या गोष्टीतून मूव्ह ऑन हो, कारण यातून आउटपुट काहीच नाही. ती म्हणली ठीक आहे, मी स्ट्रॉंग आहे, मी मूव्ह ऑन करू शकते, पण विचार कर माझ्यासोबत माझ्या जवळच्या 12 ते 13 मुली त्याच्यासोबत म्हणजे त्यांच्या आई वडील त्यांच्याकडे त्याला सोडवून जात होते. त्यांच्या बाबतीतही मला आठवतंय त्याने ते तसंच केलं होतं. त्यावेळेस ह्या गोष्टीचं गांभीर्य समजलं होतं. मग असंच क्लास बंक करून एक ठरलेली जागा असायची, आम्ही अशा 8-9 जणी बसलेलो आणि खूप हिमतीने तिचं नाव न घेता सांगितलं की माझ्या मैत्रिणीच्या बाबतीत असं असं झालंय, तुम्ही ही गोष्ट फेस केली आहे का? तर मग मुख्यतः मुली ह्या गोष्टीबद्दल कोणाशी बोलत नाही. मला 100% मी गॅरंटीने सांगते की आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी ही गोष्ट पास्टमध्ये फेस केलेली असेल. मी खूप जबाबदारीने ही गोष्ट बोलते की कुठेतरी म्हणजे तुमचा काळ असो, तुमची जनरेशन असो, आमची जनरेशन असो किंवा पुढची जनरेशन असो, ह्या गोष्टी सरसकट घडत आहेत. मी त्या 8 जणींना विचारलेलं की तुमच्या बाबतीत असं काही घडलंय का? कोणी सांगायची हिंमत नाही केली सर, पण एकाने पहिल्यांदा एक्सेप्ट केलं की हा माझ्या बाबतीत माझ्या आईने सुसाईड अटेम्प्ट केला होता, आईला जळालेल्या अवस्थेत ते हॉस्पिटलमध्ये होते आणि मी मामाकडे होते तेव्हा माझ्या मामाने माझ्या बाबतीत हे केलं.
आठीच्या आठी जणींनी एक्सेप्ट केलं की त्यांच्या बाबतीत हे सेक्शुअल अब्यूज झालं होतं. त्यानंतर माहिती काढल्यानंतर समजलं की म्हणजे फॅक्ट आहे ना यार की आपली लहान मुलं ही ह्या सिस्टीमचा भाग नसतात, कारण ते वोटर बँक नसतात कोणत्या राजकीय नेत्याची. त्यामुळे त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या ह्याच्या बाबतीत आम्हाला कोणालाच लेणं देणं पडलेलं नसतं. त्यावेळेस माहिती काढल्यानंतर समजलं की चाइल्डलाईन नावाची गोष्ट आहे जी भारतामध्ये काम करते. त्याची माहिती काढल्यानंतर असं समजलं की 2013च्या अगोदर भारतामध्ये लहान मुलांच्या लैंगिक शोषणासाठी कोणते ॲक्ट पण नव्हते. कुठून तर भांडून वगैरे हे ॲक्ट आणावे लागले. आणल्यानंतरही ह्या बाबतीत जनजागृती नाही, आमच्या शिक्षकांना हे विषय माहिती नाही, आमच्या पालकांना हे विषय माहिती नाहीत, कुठेच ह्या विषयाबद्दल काहीच बोललं जात नव्हतं. बरं, लहान मुलांवरती बलात्कार झाल्यानंतर, बलात्कार हा शब्द वापरला जायचा तिथं, की लहान मुलांवरती बलात्कार झाल्यानंतर मग त्या मुलांना कुठे तर मानसोपचार तज्ज्ञ वगैरे याची मदत घेतली जायची, पण ते होऊ नये यासाठी कोणीच काम करत नव्हतं. गोष्टीची पानं मुळं काढल्यानंतर समजलं की लहान मुलांना आपण आयुष्यात कधी सांगितलंच नसतं. म्हणजे बरेच आई पालक आहेत त्यांनी सांगावं मला की आपण आपल्या लहान मुलांना सांगितलं की छाती, दोन पायांचा मधला भाग, पाठीचा खालचा भाग, तोंड हे आपले प्रायव्हेट भाग आहेत. आपण पोरींना सहज सांगून ठेवतो. माझ्या आईने मला सांगितलं की नीट बसत जा, एवढ्या मोठ्याने हसू नको, पण मला आठवत नाही माझ्या आईने मला कधी ह्या गोष्टी सांगितल्यात की छाती म्हणजे तुझं प्रायव्हेट पार्ट आहे, तिथं मी आई सोडून दुसरा कोणी हात लावू नये. हे लहान पोरांना आपण सांगितलंच नसतं. आज आपण मगाशी लैंगिक शोषण किंवा लैंगिक शिक्षणाबद्दल बोलत असताना बऱ्याच महिला बोलताना ओपनली बोलत नव्हत्या. मग विचार करा, आपण वयाच्या ह्या स्टेजला येऊन ह्या गोष्टीबद्दल बोलू शकत नाही, आपल्याला ह्या गोष्टी क्लिअर नाही आहेत. 6-7 वर्षाच्या लहान पोरांना ह्या गोष्टी माहिती असतील का? आपण ह्या गोष्टी सांगतो का? मग ह्याच गोष्टीवरती काम करायचं ठरवलं. मागच्या 4-5 वर्षात जवळपास 70 ते 80 हजार मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. लहान मुलांना त्यांचे प्रायव्हेट पार्ट काय आहेत हे समजावून सांगितलं. त्यानंतर ह्या भागांना कोणी हात लावत असेल तर तो कसा वाईट स्पर्श आहे, त्याला विरोध कसा करायचा, आपल्या आईवडिलांना आपलं म्हणणं कसं सांगायचं, ह्या गोष्टी मागच्या 5 वर्षांपासून शाळांमध्ये जाऊन आम्ही सांगतोय. त्यावेळेस एक गोष्टीचं गांभीर्य समजलं की पालकांना सोडा, शिक्षकांनाही पॉक्सो म्हणजे काय आहे तो माहीत नाही आहे, शिक्षकांनाही ह्या गोष्टीबद्दल ज्ञान नाही आहे. जी ZP teacher, मग त्यानंतर पुणे जिल्ह्यातल्या 15,000 शिक्षकांना कोविडमध्ये ऑनलाईन मार्गदर्शन केलं. त्यानंतर शिवजयंती असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी गावागावांमध्ये जाऊन ह्या गोष्टीबद्दल व्याख्यानं सुरुवात करायला सुरुवात केली. आमचं बारामती मेनली प्रोग्रेसिव्ह माइंडसेटचं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी गोष्टी लवकर एक्सेप्ट होतात तिथं. त्यामुळे शिवजयंती असेल किंवा नवरात्र उत्सव असेल, अशा ठिकाणी आई पालक, वडील पालकांना घेऊन नक्की ह्या मुलांच्या समस्या काय आहेत ह्या गोष्टींबद्दल सांगते. आज इथं 2 मिनिटापेक्षा जास्त बोलण्याचं माझा हेतू हाच होता की आपण म्हणजे मी ऐकलं, मी कालच्या सेशनला नव्हते, पण सेक्शुअलिटीवरती वगैरे बोलतो, पण कधीतरी हा विचार करा की ज्यांच्या लहानपणी ह्या गोष्टीचा एवढं निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला आहे, म्हणजे कसं असतं की मनाने एखादी गोष्ट, सेक्स असेल, ह्या गोष्टी केल्यानंतर आहे ना ते एक वेगळं असतं, पण एखादं इच्छा नसताना लहानपणी ह्या लहान मनांवरती जेव्हा ह्या गोष्टींचा आघात होतो ना, तो खूप वाईट असतो. कित्येक मुली डिप्रेशनमध्ये असतात, कित्येक मुली लग्न करताना किंवा फिजिकल रिलेशनशिपमध्ये येताना ह्या गोष्टींची त्यांच्या मनामध्ये खूप भीती असते. मी त्या क्लाससोबत काम करते, मी त्या वर्गासोबत काम करते, त्या मुलीच्या माइंडसेटसोबत काम करते, अक्षरशः त्या ह्या कोणालाच गोष्टी सांगत नाही आहेत. त्यामुळे माझी इच्छा आहे की घरी गेल्यानंतर जेवढं शक्य आहे तेवढं आपल्या लहान मुलांना ह्या गोष्टीबाबत जनजागृती करा. धन्यवाद.
खूप धन्यवाद. प्रातिनिधिक प्रतिक्रिया आपण घेतलेली आहे आणि वेळेची मर्यादा.